नमस्कार, आपण पाहत आहात changbhalanews. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार jayantpatil यांनी भारतीय जनता पक्षातून लोक आमच्याकडे येत आहेत असा दावा करत एकच खळबळ उडवून दिली आहे. जर mahayutiतील तीन पक्ष वेगवेगळे लढले तर तिघांच्याही उमेदवारांचे डिपॉझिट राहणार नाही असा टोलाही त्यांनी लगावला आहे. आज माध्यमांशी बोलताना आमदार jayantpatil यांनी राजकोट येथील छत्रपती shivajimaharaj यांच्या पुतळा दुर्घटनेप्रकरणी एक सप्टेंबरला महाविकास आघाडीच्या वतीने mumbai येथे मोठा भव्य मोर्चा काढण्यात येणार असल्याची घोषणा केली आहे. यावेळी त्यांनी रस्त्याची कामे ज्या पद्धतीने केली जातात त्याच पद्धतीने पुतळ्याचे काम राज्य सरकारकडून आपटेंना देण्यात आले होते असा असाही आरोप केला.
नावाच्या वर्तमानपत्रात आपटेंनी लिखाण केलेलं आहे आणि माझा हा पुतळा करण्याच्या विषयी मी काय काय गोष्टी केल्या आणि किती गडबड आणि किती गडबड केली आणि अठरा ते प्रिंटर आणले, थ्री डी प्रिंटर आणले, काय काय असे काय लिखाण केले त्यांनी, त्याच्यातच बऱ्याचशा कबुली दिलेल्या आहेत. आणि आपटेंना माझ्या माहितीप्रमाणे दीड दोन फुटाचे पुतळे उभा करण्याची अनुभव होता. वय चोवीस आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा करायला देताना महाराष्ट्रातला सर्वोत्तम अशा माणसालाच पुतळा करायला दिला पाहिजे. याची काही चर्चा झाल्या पाहिजे, त्याचं वजन काय असणार, त्याचं डेप्थ म्हणजे काय, किती थिकनेस असणार, सगळ्या म्हणजे अनेक टेक्निकल गोष्टी आहेत की ज्याची काळजीच घेतली गेली नाही. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे यांनी कसं बघितलं, हे बाकीचे रस्ते आणि बाकीची गोष्टी कामं करतात ना, त्या कामाप्रमाणे हे काम, त्याच्या पलीकडं त्या पुतळ्या उभारणीला काही महत्त्व यांनी दिलं नाही, काळजी घेतली नाही. त्यामुळे संपूर्ण सरकार दोषी आहे आणि महाराष्ट्र हे कधी विसरणार नाही.
या पद्धतीनं गंगाराम अटक केली जाते, आपटे आता महाराष्ट्रात फरार आहे. फक्त या दोघांवरच जबाबदारी टाकून दुसरे कोणी यांना अटक करून सरकार किंवा
नाही, मूळ सरकारचाच दोष आहे. आता त्या आपटेंना पकडा, यांना पकडा, त्यांना पकडा, ही यांची स्टाईल आहे. काही मोठं झालं तरी दोन चार बळी देऊन टाकायचे. अरे पण त्या आपटेंना जबाबदारी कोणी दिली? तोच खरा गुन्हेगार आहे, तोच, त्यालाच प्रायश्चित्त झालं पाहिजे. त्या चोवीस वर्षाच्या मुलाला काम, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम त्याच्याकडे देण्याचा निर्णय कोणी घेतला तो जबाबदार आहे आणि तो जबाबदार आहे, त्याने ती काळजी घ्यायला पाहिजे होती. त्यामुळं मी सतत हेच सांगतोय की मराठी जनता याचं प्रायश्चित्त दिल्याशिवाय राहणार नाही.
सर, याला जोडून प्रश्न आहे की यांचा संपूर्ण पुतळा का पडला, याची चौकशी करण्यासाठी समिती गठीत करण्यात आली, मात्र त्यात गुन्हा सार्वजनिक
आमचा अनुभव असा आहे या सरकारबद्दल, समित्या गठीत करतात, विधानसभेची निवडणूक होईपर्यंत निर्णयच येत नाही. ही यांची पद्धत आहे. ती काय समित्या म्हणजे धुळफेक आहे.
दिसतोय mahayuti मध्ये एका पक्षाला बाजूला करण्याचा?
प्लॅन नाही, वातावरण असं करायचं. कारण काय आहे की बरेच भारतीय जनता पक्षाचे नेते हे आमच्या पक्षात यायला लागलेले आहेत. कारण का तर तिथं एकनाथ शिंदेच्या उमेदवाराला संधी आहे, अजित पवारांच्या उमेदवाराला संधी आहे. तिथली लोक आमच्याकडे येतील, ती येऊ नयेत म्हणून संभ्रमावस्था निर्माण एक महिनाभर करायची असं त्याचं प्लॅन आहे. बाकी ते तिघं वेगळे वेगळे झाले तर बऱ्याच जणांची डिपॉझिट राहणार नाही, त्यामुळे ते तिघं एकमेकाला सोडू शकत नाहीत आता.
सर, आणखी एक प्रश्न आहे की चोवीस तारखेला महाविकास आघाडी आंदोलन करणार होती, पण कोर्टाचा निर्णय आला आणि त्यानंतर शरद पवार साहेबांचं ट्विट आलं होतं आणि मग आंदोलन थांबलं, दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्री वगैरे मग हे आंदोलन करण्यात आलं होतं. आता पुन्हा एकदा एक तारखेचा आंदोलनाची हाक दिली, अद्याप परवानगी मिळालेली नाही. मोदींनी माफी मागितली, तुमची भूमिका काय असेल? महाविकास आघाडी पुन्हा एकदा जो आंदोलन
नाही, महाराष्ट्रामध्ये तिकडे जाऊन त्यांनी गेलं पाहिजे.
कुठं? मोदी साहेबांनी? मला वाटत नाही की त्यांनी पंतप्रधान तिकडे जावं अशी आम्ही अपेक्षा करणार नाही, कारण तिथला पुतळा कोसळलेला आहे. त्यामुळं त्या ठिकाणी आता पुनर्उभारणीचं काम हे करावं लागेल. तिथं जावं असं मी म्हणणार नाही, ते जरा अति होईल. पण एक मात्र आहे की आपण आपण एक तारखेला तर महाराष्ट्राच्या जनतेचा प्रक्षोभ हा आता सरकारवर झालेला आहे, तो प्रकट करण्याचं काम महाराष्ट्रातले सगळे शिवप्रेमी एक तारखेला करणार आहेत. आणि म्हणून या ठिकाणी मुंबईला खुद्द स्वतः शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि काँग्रेसचे नेते हे एकत्रितपणाने या मोर्चात सहभागी होणार आहेत. आणि महाराष्ट्राच्या तमाम तेरा कोटी जनतेच्या वतीनं महाराष्ट्र सरकारच्या विरोधी जो रोष आहे त्याचं त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करून आपल्या भावना व्यक्त करणार आहेत. परवानगी देतील ना, न द्यायला काय झालं? छत्रपती शिवाजी महाराजांच्यासाठी जर परवानगी काढायला लागत असेल आणि सरकार देणार नसेल तर जरा ते मग ते त्याच्या पुढं सुरू होईल. ते <laughs> जे दे त्यांच्यावर अन्याय करू नये ते देतील अशी अपेक्षा करू. एक तारखेला अजून बरेच तास आहेत. धन्यवाद.